नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या 20 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत लवकरच वाटप केली जाणार आहे. आणि मित्रांनो, या 20 जिल्ह्यांची यादीसुद्धा प्रकाशित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या 20 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जिरायती पिकासाठी प्रति हेक्टर 8500 रुपये, बागायती पिकासाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये आणि मित्रांनो, फळबागासाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये या 20 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या 20 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे आणि मित्रांनो, या 20 जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, तर मित्रांनो, या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या 20 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत वाटप केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अतिवृष्टी व पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो, इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधींच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधींचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/7/2023च्या शासन निर्णयान्वये सततच्या पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात.
जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 1339 कोटी 49 लाख 25 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, अमरावती जिल्ह्यात जुलै ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 1,68,533 शेतकऱ्यांसाठी 108 कोटी 71 लाख 44 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, अकोला जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 11,597 शेतकऱ्यांसाठी 6 कोटी 21 लाख 63 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, यवतमाळ जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 1995 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 3 लाख 81 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, चौथा जिल्हा बघा, बुलढाणा जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 27,749 शेतकऱ्यांसाठी 26 कोटी 81 लाख 10 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पाचवा जिल्हा बघा, वाशिम जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 3088 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 71 लाख 39 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत यवतमाळ जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 2,24,657 शेतकऱ्यांसाठी 182 कोटी 38 लाख 56 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत बुलढाणा जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 1,52,619 शेतकऱ्यांसाठी 95 कोटी 8 लाख 33 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 1,98,736 शेतकऱ्यांसाठी 143 कोटी 64 लाख 4 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण या अमरावती विभागातील 7,88,974 शेतकऱ्यांसाठी 565 कोटी 60 लाख 30 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता नागपूर विभागातील जिल्हे बघू शकतात. तर मित्रांनो, सहावा जिल्हा बघा, गोंदिया जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 32 शेतकऱ्यांसाठी 1,96,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत गोंदिया जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 324 शेतकऱ्यांसाठी 21,48,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, सातवा जिल्हा बघा, भंडारा जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 8283 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 33 लाख 25 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, आठवा जिल्हा बघा, गडचिरोली जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 16,488 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 91 लाख 74 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अजून गडचिरोली जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 1819 शेतकऱ्यांसाठी 98 लाख 12 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नवा जिल्हा बघा, वर्धा जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 9107 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 42 लाख 74 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दहावा जिल्हा बघा, नागपूर जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 1578 शेतकऱ्यांसाठी 95 लाख 97 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण या नागपूर विभागातील 37,631 शेतकऱ्यांसाठी 23 कोटी 85 लाख 26 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण 11वा जिल्हा बघू शकतात. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 36,559 शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 28 लाख 52 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण पुणे विभागातील 36,559 शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 28 लाख 52 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 12वा जिल्हा बघू शकतात. हिंगोली जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 3,04,829 शेतकऱ्यांसाठी 231 कोटी 27 लाख 92 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, 14वा जिल्हा आपण या ठिकाणी बघू शकतात. लातूर जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 3,80,511 शेतकऱ्यांसाठी 244 कोटी 35 लाख 37 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, 15वा जिल्हा आपण या ठिकाणी बघू शकतात. धाराशिव जिल्ह्यात जुलै ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 2,34,955 शेतकऱ्यांसाठी 189 कोटी 60 लाख 67 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील 10,35,068 शेतकऱ्यांसाठी 721 कोटी 97 लाख 86 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण 16वा जिल्हा बघू शकतात. नाशिक जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 7108 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 81 लाख 67 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, 17वा जिल्हा आपण या ठिकाणी बघू शकतात. धुळे जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 72 शेतकऱ्यांसाठी 2,04,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, 18वा जिल्हा आपण या ठिकाणी बघू शकतात. नंदुरबार जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 25 शेतकऱ्यांसाठी 1,01,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, 19वा जिल्हा आपण या ठिकाणी बघू शकतात.
जळगाव जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 17,332 शेतकऱ्यांसाठी 9 कोटी 86 लाख 29 हजार रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण 20वा जिल्हा म्हणजे मित्रांनो लास्ट जिल्हा आपण या ठिकाणी बघू शकतात. अहिल्यानगर जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 140 शेतकऱ्यांसाठी 6,30,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण नाशिक विभागातील 24,677 शेतकऱ्यांसाठी 13 कोटी 77 लाख 31 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण राज्यातील या 20 जिल्ह्यातील 19,22,909 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 1339 कोटी 49 लाख 25 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 20 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाईची रक्कम जिरायती पिकासाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये, तर बागायती पिकासाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये आणि मित्रांनो, फळबागासाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये या 20 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.